फक्त तुम्ही एवढंच म्हणायचं तुतारी म्हणायचं बाकी काहीच बोलायचं नाही सर्वांनी फक्त तुतारी म्हणायचं असं बोट केले की तारी चला एकदा आपला पावर दाख्या आता फक्त हो ना आता फक्त वाजवा फक्त आता फक्त वाजवा फक्त येणाऱ्या वीस तारखेला बटन दाबा बटन दाबाय बटन दावा बटन उद्या नऊ माय साहेबरचा मतदार आहे बरोबर आहे की नाही उगवाय का मी बघा सभेला येण्याच्या का अगोदर ये कार्यकर्ता मला सहज बोला म्हणजे चालला मी तर म्हणले आदरणीय सभेला मला माहित आहे म्हणे एक लाखान दन्स समुदाय जमणार आहे पण लक्षात घ्या म्हणजे काही फरक पडणार नाही एक लाख जमले काय दोन लाख जमले काय तुला काय का बाबा तो पुढचा आमच्याकडे इतका पैसा आहे म्हणे इतका पक्ष आहे पन्नास पन्नास खोके देऊन आम्ही दोन्ही पक्षाचे पन्नास पन्नास खोलले म्हणे यायला तर पाचशे आणि हजार लागतात म्हणे म्हटलं नाही मतदार फोडतो म्हणे त्याला दाखवून द्यायचा आवाज कितीपर्यंत गेला पाहिजे साहेबांच्या मतदारांना तुम्ही फुटणार पैदा झाला का झाला का साहेब जवळ पास एक लाखाच्या मताने निघलेली आहे की जाहीर करतो माझी सावित्री बाय बोलत खरं होतं अरे काय ठेवू आणि म्हणून परत एकदा मी असा हात केल्याने करणारच म्हणायचं माझा आवाज किने देतो का मला रिस्पॉन्स द्या मला गाडक्या बाबा सारखं कीर्तन करायची सवय माझा आवाज क्लिअर ओळखू येतो का आवाज साहेबांची सभा आंडू पांडूची सभा नाही बरोबर आहे की नाही असं हात केलं फक्त करणारच म्हणायचं असा हात केल्याने फक्त के सर्वांनी करणारच आमच्या लाडक्या साहेबांना विधानसभेत धाडणार आमच्या ت سا ين گڙجي ساب نه यांना माझा मानाचा आणि मी त्यांचा सत्कार करीत अरे बघा माझी लाडकी बाई बनायला माझ्या बहिणी मला पंधराशेची लालच द्यायची गरज पडली नाही खऱ्या बहिणीला लालच द्यायची गरज पडते का काडकीच असते की बघा मला पाच मिनिट सर्वांनी लक्ष द्या मी असं म्हणत होतो कार्यकर्ता चिकलला होता आणि सांगत होता आम्ही पाचशे हजाराला इकर घेऊ तुम्ही पावर दाखविला हाच तुमच्यासाठी एक मला शेर आठवला हा डायलॉग कोणा पिक्चरचा आहे खास मतदारासाठी एक शेर आठवला मला शेर असा आहे अभिबी किनवट मतदार संघ का है बोलवाला कारण किनवट मतदारसंघाचा बाप फक्त साहेबात लक्षात घ्या सर्वांनी साहेब आणि म्हणून तुमच्यासाठी अभी भी किनवत मतदार संघ का साहेब इमानदारीचा सांगतो बावन वर्ष वय माझ इतके साहेब जमिनीवर पाय असलेला आमदार डॉक्टर साहेब इतके जमिनीवर पाय असलेला आमदार हे जाऊ देवार साध्यातल्या साध्या माणसाला घरच्या भावासारखा बोलणारा आमदार जाती जातीत भेदभाव न करणारा आमदार सारा मतदारात आणि सगळ्या जाती धर्माचे माझे बाप भाऊ आहेत म्हणणारा महाराष्ट्राच्या पाठीवर फक्त नाही साहेब जरा दोन तीन मिनिट राहिलेले आहेत एकच मुद्दा मांडतो मुद्दे खूप आहेत वेलकमी आहे आणि सर्वांनी लक्ष द्यायच बघा पॉईंट व लक्षात द्या मी फेकणार नाही तुम्हाला सर्वाला माहित आहे फेकण्याचा ठेका भारतात एकाच माणसाला दिलेला आहे मित्रो नाही मी पुराव्याच बोलणार आहे खोट काहीच नाही सगळं पुराव्याच बरे मित्र मित्र म्हणून संन्यासी संन्यासाची जागा तर मंदिरात त्या संन्यासी मंदिरात फायदेत की नाही चल संन्यासी त्या संन्यासी जागा मंदिरात बरे संन्यासी काय बोला मित्र आणि खाली झोला लेके जाऊंगा बघा या झोलेवाल्याची रियालिटी सांगतो मी फक्त बाई माझा चष्मा पन्नास रुपयाचा फक्त रोडवरला आमच्या मित्रवाल्याचा शेत चष्मा दीड लाख रुपयाचा वापरतो दीड लाख रुपयाचा आमचा मित्रवाला ड्रेस हा माझा सगळा ड्रेस बाराशेचा आहे आमचा मित्र दहा लाखाचा ड्रेस वापरतो दहा लाखाचा माझी कार पन्नास हजारची आहे आमचा मित्रवाला बारा करोडची कार वापरतो तुम्हाला माहित असेल नसेल आमच्या मित्र विमान माहित आहे विमान चार हजार सॉरी आठ हजार चारशे कोटीच जे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष विमान वापरतो आमचा मित्र तो विमान वापरतो म्हणजे विचार करा किती लुटलो यांनी किती लुट लो? यांनी लोकसभेच इलेक्शन संविधानावर झालं चारी मुंग्या चित करून टाकले लोकसभेला आमचे नागेश पाटील साहेब आले तरी पण जिरली नाही पुन्हा आलं त्यांनी म्हणजे घर घर संविधान समीदान। हा संविधानाला बदलण्याची भाषा करणार आणि घर घर संविधान माझ्या आंबेडकरी समाजानं खास मी तुमच्यासाठी आलो काय आमच्याच उभ्या भाजपला निवडून देण्यासाठी ते सुद्धा पाप करताय ते सगळे लक्षात घ्याव इनडायरेक्टली भाजपला मत देणं म्हणजे संविधान बदलण्याला मत देणं संविधान बदलण्याला अरे म्हणून या ठिकाणी मी भीम टायगर सैनिकचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्य चिटणीस म्हणून पक्षाचा स्टार प्रचारक म्हणून सगळ्या माझ्या समाजाचा मी या ठिकाणी भीम टायगर सैनिकचा जाहीर पाठिंबा साहेबांना जाहीर करतो संविधान मिनिटं साहेब कारण संविधान म्हणजे आमच्या जिवाळ्याचा प्रश्न आहे साहेबांनी सुद्धा मानला डॉक्टर साहेबांनी तो आमचा सगळ्याच बहुजन समाजाचा आणि ते जर बदललं तर घर घर संविधान म्हणजे बाकी काही नाही तयार करणाऱ्यांनी पतीवरतीवर भाषण देणे देण्यावर बाकी काहीच नाही संविधान म्हणणाऱ्याला मला प्रश्न विचारायचा तुम्हाला संविधानाचा पुलका असता फेब्रुवारी दोन हजार साली अटल बिहारी वाजपेयी सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमूर्ती का कुठे घेता तो घरघर संविधान म्हणणार आणि माझ्या भावन एवढंच नाही तारीख होती नऊ ऑगस्ट दोन हजार अकरा ला जिथ नरेंद्र मोदींच ऑफिस आहे त्याच्या बाजूला जंतर मंतरला, याच घर घर संविधान म्हणणाऱ्यांनी बाबासाहेबांच संविधान ढन ढन जाळून टाकलं एवढंच नाही आ सोडून द्या आ माणसं सोडून द्या त्यांचा केंद्रीय मंत्री अनंतकुमार कुमार हेगडे सव्वीस ऑगस्ट दोन हजार ला म्हणाला भाजप सरकार सत्तेत आलं संविधान बदलण्यासाठी मला तुम्हाला विचारायचं संविधान बदलणाऱ्याला मत देणार आहात का तुम्ही पावार तुम्ही साहेबांचे नाईक साहेबांचे मतदार आहात संविधान बदलणाऱ्याला तुम्ही मतदान देणार आहात का संविधान बदलणाऱ्याला मतदान देणार आहात का संविधान देणाऱ्याला बदलणाऱ्याला मतदान करणार आहात का डिपाजीट जप्त झालं पाहिजे तुम्हाला बरोबर आहे की नाही

आमच्या साहेबांनी सांगितलं महत्वाचं आहे ऐका बघा महत्वाचा पॉईंट आहे पॉइंट पॉईंट बोलता तो फेकत नाही मी सकाळी साहेबांच्या पंचार सभेला निघालो एक उभी होती माझी सहज म्हटलं काय ताई बोला दादा मी म्हटलं काय म्हणायला लाडका भाऊ म्हणतात त्या तोंडात माती पडेवले हा लाडक्या भावाच्या तोंडात माती हो तोडच नाही तर तो काय मला कळलंच नाही मी आश्चर्यापटी विचारलं ताई कसवला दुश्मन मी म्हणलं कस ताईने मला सांगून सांगलं म्हणे आलं मी म्हटल कोणतं ताई ते गाणं असं होत हीच हा ही हा दे मी म्हणलो काही दादा म्हणजे लाडक्या भाऊ देवा तो दुश्मन भाऊ आहे मी म्हणतो कसं काही दीड हजार दिलेत ना दादा माझ्या बहिणीची दिशाभूल केली दीड हजार दिलेत पण स्वतःला भावानी काय केलं शंभरचा बांध पाचशाला केला केला की नाही विचार डबल केलं केला की नाही गोडसांचे भाव आणले पडले की नाही त्याला ते साखरेचे सगळेच भाव आणले दादा चार हजार काढून घेतले मी म्हटलं काही लाडक्या भावाच काय आहे की नाही कोणतरी लाडका भाऊ आहे ना म्हणे हा आहे का मला वाटतं दुसरं घे ते पक्ष पुढे असेल आहे की नाही ते गद्दार असतील ताई मग एखादा तरी लाडका कोणता लाडका भाऊ ती म्हणाली दादा एकोणीसशे एक्क्याण्णव ला संरक्षण मंत्री असताना आमच्या लाडक्या भावानी संरक्षण मंत्र्यात माझ्या बहिणीसाठी अकरा टक्के जागा दिल्या ती म्हणाली दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला साहेब मुख्यमंत्री असताना माझ्या सगळ्याच महिलांसाठी ती जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका आमदार खासदार पल्ली पाहिजेत म्हणून माझ्या लाडक्या भावाने तेहतीस तीस टक्क्यावरून पन्नास टक्के जागा दिल्या दादा आमचा लाडका भाऊ आहे मी म्हटलं कोणता ताई दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला पोलिसांमध्ये पहिल्यांदा महिला ज्या आल्या आमच्या लाडक्या भावामुळे म्हणे एवढीच नाही म्हटली तर दादा एकोणीसशे त्र्याण्णव संरक्षण करण्यासाठी माझ्या लाडका भावानी महिला आयोग आणलं म्हणे एकोणीशे त्र्याण्णव ला महिलाच्या विकासासाठी महिला बाल कल्याण मंत्रालय स्थापन केलं म्हणे एवढंच नाही आमच्या लाडक्या भावाने आमच्या लाडक्या भावाने एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मुख्यमंत्री असताना माझ्या बहिणीला बापाच्या प्रॉपर्टी मध्ये पन्नास टक्के वाटा दिला म्हणून ती बहीण म्हणाली दादा आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बायाचा लाडका भाऊ कोणी असे फक्त आणि फक्त शरद पवार साहेब कोर्टातून आवाज काढा महिलांना लाड पवार साहेबांच्या पवार साहेबांसारख्या लाडक्या भावना तुम्ही विसरणार आहात का आवाज महिला मंडळ सारख्या लाडक्या भावला तुम्ही विसरणार आहात का तुम्ही सगळं दिशागून करणार बघा दिशा हो सांगत आहे बर नंबर शेवट करतो मी अत्यंत महत्वाचा आहे मी एकही शब्द फेकणार आलो कारण टेंडर त्यांनी घेतलं सगळं मित्र बघा काल परवा तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला बदलापूरला माझ्या बलात्कार झाला एकनाथ शिंदे सरकारने मी फडस्वी त्याचा एनकाउंटर केला काय म्हणलं शिंदे आम्ही शिवाजी महाराजाचे वंशज आहोत आम्ही चौरंग केला चौरंग एनकाउंटर केलं म्हणे एनकाउंटर बघा कशी दिशा केली लक्ष द्या फक्त तो थांबा ना थांबा शेवट माझ्या भाषणाचा त्याला शेवट महत्वाचा असेल परिस्थिती काय बघा या सरकारची शेवट माझ्या भाषणाचा म्हणजे आम्ही शिवाजी महाराजांचे आम्ही आई आम्ही चला तुतारी सगळ्याच्या डोक्यात हो। तुतारी दिसते सीट तर येतच ती एक लाखाने लिखली हो बाकी तर घरी खूप आहेत आमचे विशेष नाही शेवट बघा हे दिशाभूल करणार सरकार बहिणी बदल काय असं बघा पॉईंट सांगायला मी पॉईंट चौरण हो। केला बदलापूर प्रकरणात मारून टाकलं धडो धडो मला एनकाउंटर धाल केला बर मला सिंधेला विचारायचं भाजपच्या बलात्कार करण्याला एन्काउंटर केला असं तुम्ही सांगता माझे दोन प्रश्न आहेत हा माझ्या भाषणाचा अन्न अत्याचार होत असताना जर एन्काउंटर मारायचं असत करायचं असत तर पहिला प्रश्न माझा तारीख साल अरे थांबायच्या पाणी उंतर घ्या चिलबिरोली खांबीर असं मरणार नाही कोणी शेवट माझ्या भाषणाचा बघा हे बलात्कारी शासन संपून टाकायचं आपल्याला बलात्कारी जबाबदारी बोलतो मी एन्काउंटर करणाऱ्याला माझा पहिला प्रश्न नंबर एक सहा जून दोन हजार चोवीस लावगावला सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला काळ शिंदे दादा फडणवीस का एन्काउंटर केलं नाही त्यावरून काय केलं नाही नंबर दोन तारीख होती तीस दोन हजार चोवीस चंद्रपूर शहर बारा वर्षाच्या मुलीवर शिक्षकांनी बलात्कार केला काय एन्काउंटर केला नाही हो नंबर तीस तारीख होती तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पुण्यातील बोपटो घाट किती एक्वीस वर्षाच्या मुलीवर तिघा जणांनी बलात्कार केला का फडणवीस सिद्ध का चौरण केलं नाही का एनकाउंटर केलं नाही एवढंच नाही शेवटचा एक निमित्त अत्यंत महत्वाचा आहे दोन हजार बावीस मध्ये शासनाचा आकडा सांगतो त्यांच्याच गृहमंत्र्याचा दोन हजार बावीस मध्ये आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बायावर सात हजार चौऱ्याऐंशी बलात्कार झाले एवढंच नाही दोन हजार तेवीस ला या शासनाच्या काळात सात हजार पाचशे एकावन्न पर्यंत तयार झाले दोन्हीची बेरीज गेली चौदा सातशे एकावन्न होतात आणि भागीले तीनशे पासष्ट केले बायान तर रोज आमच्या प्रत्येक जाती धर्माच्या बायावर वीस जणीवर बोलत खरं वीस जणीवर माझ्या <laughs> मास्तराला पूर्ण विराम देण्यापूर्वी तुम्हाला विचारायचं या बलत्कारी सरकारला निवडून देणार का आवाज मर्दा तुम्ही मर्दा सरकार काढा या बलात्कारी सरकारला निवडून देणार आहात का या सरकारला निवडून देणार का आणि म्हणून जाता जाता येणाऱ्या वीस तारखेला तुतारीवर मतदान करायचं शरद पवार उद्धव साहेब राहुल गांधी हात बलकट करण्यापूर्वी एक सल्ला देतो या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार नाईक साहेब नाहीत जबाबदारीने बोलतो मी या विधानसभा मतदार संघाचे उमेदवार आदरणीय तर तुम्ही सर्व हात लक्षात आणि म्हणून सर्वांनी मी नाही मी प्रदीप नाईक म्हणून असा हे करायचा असा प्रचार करायचा साहेबाची सीट महाराष्ट्रात एक नंबर वर आली पाहिजे साहेब लाल दिवस बघायचं की नाही लाल बघायचं की नाही एक लाखाच्या वर वाढवा एवढं मी सांगतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी जय भीम जय संविधान करतो एकदा जोरदार नाना देऊया परदीप नाईक साहेब तुम्हाला आवाज कमी वाटायला

के सूर्यकांत रेड्डी अध्यक्ष किलो डॉक्टर रेडिया देशमुख प्रभारी काँग्रेस केंद्रीय नगराध्यक्ष जाधव जाधव नेता काँग्रेस